टोमॅटोची पांगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी गावात शेतकऱ्यांवर आर्थिक संकट कोसळले आहे. टोमॅटोने भरलेल्या उभ्या पिकांवर रोटाव्हेटर फिरवण्याची वेळ आली आहे. टोमॅटोवर रोग पडल्याने त्याला भाव मिळत नसल्याची स्थिती सध्या निर्माण झाली आहे. यामुळे टोमॅटोवर रोटोव्हेटर फिरवण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतलाय. यातून दोन कोटीच्या वर नुकसान होण्याचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील पांगरी या गावात टोमॅटोचे मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेण्यात येत असते. येथील बहुतेक शेतकरी हे टोमॅटो शेती करत असतात. या गावातील साठ ते सत्तर शेतकऱ्यांनी टमाटा लागवड केली असून आता टोमॅटो परिपक्व होऊन लाल झालाय. त्यामुळे त्याची तोडणी करून मार्केटमध्ये नेण्याच्या तयारीत शेतकरी होता. मात्र टोमॅटो लाल तयार झाला असून त्यावर रोगांचा प्रादुर्भाव पडल्याचे पाहण्यास मिळत आहे. पिकलेला टोमॅटोवर पांढरे डाग पडत असल्याने बाजारात टोमॅटो दोन रुपये प्रति किलो या दराने विकावा लागत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा लागवड खर्च निघत नसल्याने टोमॅटोवर रोटावेटर फिरवल्याने शेतात लाल चिखल होत आहे. गावातील साठ ते सत्तर शेतकऱ्यांनी लागवड करत सुमारे तीस ते चाळीस लाखांचा लागवडी खर्च व सुमारे दीड ते दोन कोटींच्यावर उत्पादनावर पाणी फिरले आहे. या आर्थिक फटक्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. लागवड करत सुमारे तीस ते चाळीस लाखांचा लागवडी खर्च व सुमारे दीड ते दोन कोटींच्यावर उत्पादनावर पाणी फिरले आहे. या आर्थिक फटक्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय.
मी अ, दोन महिन्याखाली टमाट्याचं पीक लागवण केली होती. याचा एकंदरीत एकरी आमचा पन्नास ते साठ हजार रुपये खर्च झाला. दरवर्षीचा विचार जर केला तर हा दोन लाख रुपयाचं आमचं पीक होतं साधारण. पण यावर्षी वातावरणाने एक तर आमचा खर्चामध्ये बी दीडपट वाढ झाली आणि हा व्हायरस एक कंपनीचा आला आहे की बाहू कंपनीचं आमचं रोप होतं. यावर्षी यांनी जास्त अटॅक झाला. दरवर्षी आम्ही टोकिता बी लावतो, त्या बी कंपनीचा असाच इन्फेक्शन रोग येत होता. त्याच्यामध्ये बनून आम्ही यावर्षी व्हरायटी चेंज केली, पण या बी व्हरायटीमध्ये भरपूर आमचं नुकसान झालं. त्याच्यामुळे आम्हाला हे दुर्दैवानं रोटर करायची पाळी आली. याच्यामध्ये आमच्या सर्व गावामधून जवळपास सत्तर ते ऐंशी एकर टमाट्याचे प्लॉट आहेत. सर्व शेतकऱ्याचं याच प्रकारे हाल झालेत. आमच्या गावामध्ये जवळपास सत्तर ते ऐंशी एकर प्लॉट आहे. सर्वांचं एकंदरीत दीड दीड दोन दोन लाख रुपये एकरचं म्हणजे एक कोटी दीड कोटीच्या वर नुकसान झालेलं आहे. शासनानं या दोन कोटी नुकसानीचं काहीतरी आम्हाला सर्व शेतकऱ्यांना भरपाई म्हणून काहीतरी मदत करावी, ही आमची सर्व शेतकऱ्यांची शासनातर्फे विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.